Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या सप्त्यामध्ये म्हणजे आठवड्यामध्ये साप्ताहिक राशी भविष्य आपल्याला लिहिता आलं नाही किंवा सांगता आलं नाही. थोडं तांत्रिक बिघाड किंवा इतर काही गोष्टींमुळे ते मला करता आलं नाही, त्याबद्दल क्षमस्व. खूप लोकांचे मेसेज किंवा फोन आले, गुरुजी साप्ताहिक भविष्य का नाही केलं, तर काही तांत्रिक बिघाडामुळे किंवा काही कारणामुळे ते मला करता आलं नाही. परंतु आता आपण सुरू करत आहोत. तर आपल्याला आवडत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की आपल्याला कसं वाटतंय, काय सुधारणा हवी आहे, काय हवं आहे. परंतु वैयक्तिक जे प्रश्न असतील, जसे की आपला विवाहयोग, राशीचा विवाहयोग आणि आपला विवाहयोग याच्यामध्ये खूप फरक असतो. कुंडलीमध्ये पाहूनच तो सांगावं लागतं, सगळ्या राशींचा तसा तो सूट होत नाही. तर कोणाचे काही वैयक्तिक प्रश्न असेल तर सशुल्क मी आपल्याला ते सांगू शकतो. जर जनरल प्रश्न असेल तर मी तुम्हाला मोफत सुद्धा सांगेन, परंतु जर मोठे काही प्रश्न असेल तर मी तुम्हाला ते सशुल्क सांगेन. व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता आणि संपर्क केल्यानंतर आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवा, मी आपल्याला त्याचे उत्तर नक्की देईन. एकदा फोन तर करावा लागेल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य जे आहे 30 सप्टेंबर ते 7 ऑक्टोबर 2024. 30 सप्टेंबर ते 7 ऑक्टोबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य तुळ राशी. या सप्ताहात आपल्याला ज्या ज्या कामामध्ये यश हवे आहे, जी जी कामे पूर्ण व्हावी असं वाटत आहे आणि ह्याच्या आधी त्याच्यासाठी आपण आळस केला होता, तर जरा अलर्ट राहा, आता ते चालणार नाही. आता आपल्याला प्रत्येक कामासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी वेगळं विशिष्ट प्रयत्न करावे लागेल, शारीरिक कष्ट घ्यावे लागतील आणि शारीरिक कष्टाबरोबर आर्थिक गोष्टीही कराव्या लागतील, म्हणजे आर्थिक खर्चही करावा लागेल, आर्थिक कष्ट घ्यावे लागतील. म्हणजे आपण म्हणत होता की नाही, हे फुकटात काम होणार असेल तर कशाला पैसे लावा किंवा कशाला ती फी भरा किंवा कशाला पैशांचा उपयोग करून पैशाच्या नाही, तर असं चालणार नाही. या सप्ताहात आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक तिन्ही कष्ट करावे लागणार आहे, तेव्हा आपल्याला चांगले रिझल्ट या सप्ताहात दिसून येतील आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला हवे तसे यश संपादन करता येईल. आता उद्योगधंद्यात, व्यापारात आर्थिक आवक चांगली राहणार आहे, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. आता नोकरीवाल्यांचं कसं असतं की त्यांना अमुक अमुक महिन्याला पगार मिळणार आहे, त्या पगारातच त्यांना जुळवाजुळव करायची आणि ते निभवायचं. पण व्यवसाय धंद्यावाल्यांना तसं होणार नाही, त्यांना आर्थिक आवक चांगली असेल आणि आवक चांगली राहणार, आपल्याला धनवृद्धी करता येईल. सणासुदीचे दिवस आहेत, त्या संबंधित आपले जर एखादा व्यवसाय वगैरे असेल तर त्याच्यात वृद्धी करता येईल, परंतु आपल्याला कष्ट घ्यावे लागतील, आर्थिक उन्नती होत राहील. याचबरोबर सर्व तुमच्या सर्वांना तुळा राशीच्या जुनी येणी वसूल होतील. जुने कोणाला तरी पैसे आधी दिलेले आहेत, आर्थिक मदत केली होती, तो पैसे बरेच काळ देत नव्हता, देण्यामध्ये विलंब करत होता, किंवा आपण एखाद्याकडे पैसे गुंतवले होते, तिथून पैसे यायचे होते, तर असे सुद्धा आर्थिक व्यवहार जे आपले छोटे छोटे आहेत जे आपल्याला पैसे मिळण्यासाठीचे, तर हे सुद्धा चांगले असणार. तर ते जुने हे सांगायचं कारण कसं, ते मिळणार आहे ते मिळतीलच, परंतु हा मिळण्याचा जो काळ असतो, योग असतो, त्यावेळी जर आपण थोडंसं पुशअप केलं तर ते जलद गतीने मिळतात. म्हणजे कसं असतं, आता कळालं बाबा मिळण्याचे चान्स आहे, तर एखादा देणारा होता आणि तो त्याला आठवण नव्हती किंवा आपल्याला आठवण नव्हती किंवा तो इतर दिवस देत नव्हता, तर ह्यावेळी आपण त्यांनी मागितले तर नक्की त्याच्याकडे कदाचित ते पैसे असतात देण्यासारखे, तर तो थोडे का होईना तो आपल्याला देतो आणि त्याला आपल्याला ते पैसे जुने मिळतात, आपले जे आपले स्वतःचे पैसे. त्यामुळे आम्ही ह्यावेळी कसं सांगतो, जुनी आणि वसुली याचा प्रत्येक राशी भविष्यामध्ये हेच उल्लेख असतो की ते आपण जर प्रयत्न केले तर ते मिळण्याची शक्यता असते, तर त्यावेळी आपण प्रयत्न करून नक्की बघावा. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणारे 1 आणि 7, शुभ अंक असणारे 8 आणि रंग असणारा राखाडी याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, मागच्याच साप्ताहिक राशी भविष्यामध्ये हा उपाय सुचवायचा होता, तो 30 तारखेपर्यंत आपण करू शकला असता, परंतु अजून 30 तारीख उजडायची आहे आणि आपल्या दिवशी पहिल्या दिवशीच अपलोड होतो व्हिडिओ. तर आपण दोन उपाय या सप्ताहातले सांगले, मागच्या सप्ताहातला सुद्धा आपण करू शकता करण्याची इच्छा असल्यास. तर 30 तारखेला सर्व पितृ अमावस्या आहे. त्या सर्व पितृ अमावस्येच्या वेळी आपले जर आई वडील नसतील तर आपण एखाद्या ब्राह्मणाला शिदा देण्याचा प्रयत्न करा. तर्पण करून श्राद्ध करता येत असेल तर अतिउत्तम, जर ते करता येत नसेल तर आपण एखाद्या कुठल्याही, पण तो विष्णू किंवा शंकराची पूजा करणारा देऊळ असेल त्या देवळात जे पुजारी असतात त्यांना शिदा म्हणजे 2 व्यक्ती पोटभर जेवतील इतका अन्न, म्हणजे काय द्यायचं आहे, तांदूळ, नारळ, गूळ, रवा म्हणा, तूप म्हणा किंवा इतर कुठलंही शाक म्हणजे कुठलीही भाजी, एक 4-5 नमुन्याचं किंवा एक जमत असेल तर आपल्याला एक वस्त्र, हे आपण मुद्दाम 30 तारखेला देण्याचा प्रयत्न करा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नक्की आपल्या पितरांची आपल्यावरती कृपादृष्टी असेल. आता आई वडील आहेत, आई वडील असले तरी सुद्धा आपण एखाद्या कुठल्या तरी व्यक्तीला देवळात जाऊन काही दान दक्षिणा देऊन नमस्कार केला तर काही अपाय होणार नाही. म्हणजे आपले आई वडील आहे तर मी ते कशाला करू, तर त्याची गरज नाही आहे. तसं आई वडील असले तरी सुद्धा एखाद्या देवळामध्ये त्या दिवशी गायीचा म्हणजे गोसेवा आपल्याकडनं करून दे, त्याचप्रमाणे ब्राह्मण सेवा आपल्याकडनं करून दे, त्याचा आपल्याला फायदा होईल आई वडील असले तर. आणि नसतील तर मी तो उपाय सांगितला शिदा द्यायचा. त्याचबरोबर 7 तारखेला ललिता पंचमी आहे. हाही या उत्सवातला नवरात्रीतला खूप मोठा उत्सव असतो, चांगला उत्सव असतो. खूप लोकांच्याकडे ललिता पंचमीची पूजा केली जाते. जर आपल्याला जमत असेल तर कुठल्याही देवीच्या 5 देवळांमध्ये, आपल्या सराउंडिंग असलेल्या घराजवळच्या 5 देवळांमध्ये दर्शन घ्या ललिता पंचमीच्या देवळामध्ये. जर जमत असेल तर कुंकुमार्चन करा आणि 5-5 दिवे म्हणजे टोटल 25 दिवे होतील तर तुपाचे 5-5 दिवे प्रत्येक देवळामध्ये लावा. जर आपल्याला देवीचं एखादं स्तोत्र येत असेल, मंत्र येत असेल तर म्हणा, सर्व मंगल मांगल्य तर सर्वांनाच येतो तो म्हणा, नाहीच येत असेल तर देवीचा आपल्या कुलदेवीचा जप केला तरी चालेल. महालक्ष्मी अष्टक पुढच्या येणाऱ्या अष्टमीला त्याचं मी पुढच्या ह्याच्यात सांगेन, पण महालक्ष्मी अष्टक सुद्धा आपल्याला येत असेल तर आपण नक्की म्हणा. यामुळे शारदीय नवरात्र उत्सवामध्ये देवीची स्पंदनं जास्त असतात. देवी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तिन्ही रूपांनी व्यापित आहे. त्यामुळे तिन्ही गोष्टी म्हणजे अभ्यास करणाऱ्या लोकांना सरस्वतीची कृपा होईल. कष्ट करतायत परंतु पैशासाठी आर्थिक करत आहात परंतु पैसे मिळत नसेल तर त्याच्यावरती लक्ष्मीची कृपा होईल. आणि त्याचबरोबर एखादं कार्य करायचं आहे ज्याच्यासाठी शक्ती हवी आहे, म्हणजे शारीरिक शक्ती जास्त हवी आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला महाकालीची सुद्धा कृपादृष्टी होऊ शकते. त्यामुळे तिन्ही देवींचं स्वरूप चांगलं असतं, स्पंदनं चांगली असतात, त्यामुळे आपण तो करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, असे चांगले चांगले उपाय मी आपल्यापर्यंत सुचवतो, व्हिडिओ करतो, हे आम्ही खूप कष्टाने करतो. मित्रांनो, आपण पाहत आहात, चांगली गोष्ट आहे, पण पाहिल्यानंतर एक लाईक करा, आपल्या मोटिवेशनने आम्हालाही त्याचा फायदा होतो. आवडल्यानंतर शेअर करा. आपल्या राशीची इतर लोकं जी असतात, जी कष्टात असतात, त्यांनाही काहीतरी पर्याय असतात, हवे असतात, तर अनायसे आपल्यामार्फत आपण व्हिडिओ शेअर केल्यामुळे किंवा इतर लोकांना सांगितल्यामुळे त्याच्यातून त्यांनाही फायदा होतो आणि त्याचं अनायसे रूपाने आपल्याला सुद्धा त्याचा लाभ होतो, फायदा होतो, पुण्य प्राप्त होतं. तर नक्की करा. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. शारदीय नवरात्र उत्सवाचे आपल्याला हार्दिक शुभेच्छा.